12 डिसेंबर रोजी परभणी जिल्ह्यामध्ये भारतीय संविधान प्रतिकृती शिल्पाचा जो अवमान केला, एका माथेफिरू त्याला नाव दिलंय, तो माथेफिरू नसून हा एका पक्षाचा हस्तक हे मुद्दाम जाणीवपूर्वक जे शासनाने किंवा एका जातीवादी नेत्यांनी जे षडयंत्र रचलंय त्यात आमच्या दलित आदिवासी बांधवांची अमानुष मारहाण करण्यात आली डिपार्टमेंटकडून, त्यांना पाठीशी घालण्यात आलेल्या मास्टर माइंडचा शोध घेण्यात यावा. जर हे सरकार खरोखर फुले शाहू आंबेडकर विचाराने पुरोगामी विचाराने जर राज्य करत असेल याचा ते कडक तपास करून त्या नराधमांना शिक्षा देतील आणि त्यांनी त्यावर कठोर कारवाई करावी. आमच्या आंबेडकराईट पॅन्थर्स ऑफ इंडियाच्या वतीने जवळजवळ 8 जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी निवेदन देण्यात आले आहे. बघू आता केंद्र शासन, राज्य शासन.